शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
Sheshashayi Vishnu मूर्ती सिंदखेडराजामध्येच राहणार, भारतीय पुरातत्व विभागाच्या संचालकांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले स्पष्ट. सिंदखेडराजा येथील राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधीजवळील शिवमंदिराच्या उत्खननात शेषशायी विष्णूची मूर्ती आढळली आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या मानकानुसार उत्खननात सापडलेल्या पुरातन वस्तू आणि अवशेष त्याच ठिकाणी जतन करण्यात येत असल्याने शेषशायी विष्णूची मूर्ती सिंदखेडराजा येथेच राहणार आहे, अशी माहिती भारतीय पुरातत्व विभागाचे संचालक अरुण मलिक यांनी प्रसारमाध्यमांना दिली. भारतीय पुरातत्व विभागातर्फे राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधीजवळील शिवमंदिराचे उत्खनन सुरू आहे. मागील आठवड्यात उत्खननाचे काम सुरू असताना 1.25 मीटर खोलीवर भव्य शेषशायी विष्णूची मूर्ती आढळून आली आहे. ही मूर्ती साधारणतः 11व्या किंवा 12व्या शतकातील असण्याचा अंदाज आहे. ही मूर्ती 1.5 मीटर बाय 1.25 मीटर आकाराच्या दगडामध्ये कोरली गेलेली आहे. समुद्रमंथन आणि दशावतार यांचे अद्भुत कोरीव काम या मूर्तीमध्ये करण्यात आलेले आहे. ही मूर्ती क्लोरियट दगडामध्ये कोरली गेलेली आहे. साधारणतः हा दगड दक्षिण महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात आढळून येतो. या दगडावर बारीक कोरीव काम करणे शक्य आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या सर्वसाधारण मानकानुसार उत्खननात सापडलेल्या सर्व वस्तू आणि अवशेष त्याच ठिकाणी जतन करण्यात येतात. राजे लखोजीराव जाधव यांच्या समाधीस्थळाच्या परिसरातच ही मूर्ती सुव्यवस्थितरित्या ठेवण्याची व्यवस्था करण्यात येईल. शिवमंदिरामध्ये ही मूर्ती दबली गेल्यामुळे अत्यंत काळजीपूर्वक या मूर्तीला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. ही मूर्ती कोणत्या शैलीतील आहे याबाबत अधिक माहिती होण्यासाठी काही कालावधी लागणार आहे. येत्या एका आठवड्यामध्ये या मूर्तीबाबत संशोधन होऊन अधिकची माहिती प्राप्त होईल, अशी माहितीही श्री मलिक यांनी दिली आहे.
जैसे कि आपको ज्ञात है कि हम पिछले एक हफ्ते से सिंदखेड़ राजा में आर्कियोलॉजिकल एक्सकवेशन का काम कर रहे हैं और आर्कियोलॉजिकल एक्सकवेशन के दरमियान हमें फर्स्ट लीड जो मिला था वो शिव टेम्पल का स्टोन अलाइनमेंट मिला था, जिसको हमने ट्रेस करते हुए बाद में आकर के हमें एक भव्य शेषशायी विष्णु की मूर्ति मिली, जो <clears throat> करीब करीब 1.25 मीटर ज़मीन के नीचे थी, जिसका लेंथ जो है 1.70 meter and width is about 1.2 meters. Sheshashayi मूर्ति जो भगवान विष्णु की है, वो अद्भुत तरीके से कार्व की गई है. साथ में समुद्र मंथन और दशावतार को भी दर्शाया गया है. तो आपके माध्यम से सब लोगों को बता देना चाहता हूँ कि आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया का जो जनरल प्रैक्टिस है, कोई भी इम्पोर्टेंट आर्कियोलॉजिकल साइट से जब हम लोग एक्सकवेशन करते हैं तो उसके जो एंटिक्विटीज़ हैं उसको उसी जगह पर, उसी साइट पे ही डिस्प्ले करते हैं. आपको पता होगा कि हमारे पास में भारतीय पुरातत्व सर्वेक्षण के पास में करीब करीब 49 साइट म्यूजियम्स हैं, जो अलग अलग साइट्स जहाँ पे हमने एक्सकवेशन किया है उसके साथ ही उसी जगह पर ही हमने उसके जो एंटिक्विटीज़ है उसको रखा है, लोगों के लिए पब्लिक रखा है. तो जो भी एंटिक्विटीज़ जहाँ से मिलती हैं हमें, हम उसको वहीं डिस्प्ले करते हैं. अब उसी तरह से जैसे हम यहाँ पर काम कर रहे हैं, it's very important antiquity. मैं लोगों की भावना समझता हूँ और ये आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया का जनरल प्रैक्टिस है, वो मूर्ति भी यहीं रहेगी. उसके लिए हम यहाँ पर व्यवस्था करेंगे सेफ्टी एंड सिक्योरिटी की.